काशीनाथाच्या नावानं चांग भलच्या गजरात बावधनच्या बगाड यात्रेला अखेर सुरुवात झाली आहे. बगाड्याला बगाडला बांधून हे बगाड आज दुपारी बावधनच्या दिशेने निघाले. या बगाडाला ओढण्यासाठी जातीवंत खिलार बैलाच्या 5 जोड्या जुंपण्यात आल्यात. सुमारे 500 पेक्षा जास्त बैल या बगाडाला ओढण्यासाठी वापरली जातात. राज्यभरातूनच नव्हे तर बाहेरच्या राज्यातून देखील लाखो भाविक हे बगाड पाहण्यासाठी आल्याचं चित्र पाहायला मिळतं. बगाड यात्रेतून आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी ओंकार सोनावणे यांनी.
महाराष्ट्रातील सुप्रसिद्ध बगाड यात्रा म्हणून ओळख असणारे बावधनची बगाड यात्रा. आपण सध्या या बगाड यात्रेमध्ये आहोत. आपण पाहू शकतोय माझ्या मागे या ठिकाणी हजारो वर्षाची परंपरा आहे ती या ठिकाणी जे गावकरी आहेत ते जपण्याचा प्रयत्न करत आहेत. आपण या ठिकाणी पाहू शकतोय की जे बगाड आहे ते सागवानी लाकडामध्ये जे आहे ते आपल्याला पाहायला मिळते. तसेच हजारोच्या संख्येने या ठिकाणी जे भाविक भक्त आहेत ते या ठिकाणी दाखल झालेले आपल्याला पाहायला मिळतात. आज या बगाड यात्रेचा मुख्य दिवस आहे. आज सकाळी 6 वाजल्यापासून या मुख्य यात्रेला प्रारंभ झालेला असतो. एकूणच जर पाहायला गेलं तर संपूर्ण जी यात्रा आहे ती काळ भैरवनाथाच्या मंदिरापासून ते नदीपर्यंत, परत नदीपासून थेट मंदिरापर्यंत अशी यात्रेचा जे आहे ते मार्ग असतो. एकूणच ही जर यात्रा आहे या यात्रेच्या जे बगाड आहे या बगाडाला ओढण्यासाठी 6 बैलजोड्या आहेत. या 6 बैलजोड्या आपल्याला मागे माझ्या पाहू शकताय. तसेच या ठिकाणी या वर्षीचा जो मानकरी आहे अजित ननावरे यांचा नवस पूर्ण झाल्यामुळे त्यांना हा जो मान आहे तो मिळालेला आहे असं गावकऱ्यांनी सांगितलंय. Omkar Sonale, news uncut, Bavdhan, Satara.